खोपी पिंपळवाडी प्रकल्पाच्या कामाच्या विरोधात, धरणाच्या विरोधात मी आज इथे बसलेलो आहे. आज 1981 रोजी या कामाची प्रकल्पाला मंजुरी आलेली आहे. 1991पासून हे काम सुरू झालेलं आहे. सुरू झाल्यानंतर या प्रकल्पावर शासनाने भरपूर असा निधी दिलेला होता, पण त्या निधीचा गैरवापर कुठेतरी झालेला आहे असं माझं वैयक्तिक म्हणणं आहे. कारण आजच्या डेटला जर बघितलं तर तिथे कुठल्याही प्रकारचे कालव्यांमधून आज सगळ्यात पाणी गेलेलं नाही आहे. त्या कालव्यांना जवळजवळ 40 किलोमीटरचा कालवा आहे उजवा आणि डावा मिळून, पण तिथे आज सगळ्यात पाणी ठेंबरसुद्धा गेलेलं नाही आहे. मग आज हे जो प्रकल्प उभा केला आहे याचा उद्देश काय होता की कुठेतरी ह्या गावातील शेकडो एकर जमीन ओलिताखाली यावी असा या धरणाचा उद्देश होता. आज तिथे खोपी, कुंभार, बिजगर, मिरले आणि कुरवंडी या 5 गावांचा समावेश होता. या 5 गावांसाठी हा प्रकल्प उभा केला होता, पण आजतागायत त्याचा शेतकऱ्यांना एकही रुपयाचा फायदा झालेला नाही आणि सिंचन न झाल्यामुळे शासनालाही त्याचा एकही रुपयाचा फायदा झालेला नाही. मग आज कोट्यावधीचा जो खर्च केलेला आहे हा खर्च कशासाठी आणि का केलेला आहे हे त्यांनी सांगावं. दुसरी गोष्ट, प्रकल्प 2004ला पूर्ण करण्यात आला होता. 4ला पूर्ण केल्यानंतर रत्नागिरी पाटबंधारे विभाग यांना हा 2020ला चिपळूण बांधकाम प्रकल्प विभाग यांनी हस्तांतरित केलेला आहे. हस्तांतरित करताना ह्या विभागाने काम पूर्ण आहे की अपूर्ण अवस्थेत आहे याचा कुठलाही उद्दिष्ट लक्षात न घेता किंवा न बघता हा प्रकल्प हाती घेतलेला आहे. आज यांच्याकडे कागदपत्र, साधी वर्क ऑर्डर मागितली असता यांच्याकडे वर्क ऑर्डर नाही आहे. इस्टिमेट दिले त्या इस्टिमेटप्रमाणे काम झालेलं नाही आहे. आज जे कॅनलचं काम झालेलं आहे त्याच्यावर कोट्यवधी रुपयाचा खर्च झाला आहे, पण त्या कॅनलमधून आजही लोकांच्या शेतात पाणी गेलेलं नाही आहे. मग या सगळ्या गोष्टींवर जो खर्च केलेला आहे हा खर्च कशासाठी आणि का केलेला आहे? मग हा निधी कोणी लाटला आहे? अभियंत्यांनी लाटला आहे की ठेकेदारांनी लाटला आहे? याची संपूर्ण शासन स्तरावर चौकशी होऊन याची पूर्णता, जोपर्यंत ह्याची चौकशी पूर्ण होत नाही तोपर्यंत आत्ता आलेला निधी जो 12 कोटी आलेला आहे पाईपलाईन वगैरे टाकण्यासाठी किंवा याच्या आधी केलेले काय असतील किंवा थकीत बिलं असतील ही कुठल्याही प्रकारे अदा करण्यात येऊ नये, ही माझी शासनाला विनंती आहे.